तुमचा लाडका Prashant Bhopi नवीन ब्लॉगला सुरुवात करतोय. मी आता आलोय फ्रेम बनवायला. चला तुम्हाला मी दाखवतो फ्रेम कशा बनवतात ते. चला पुढे काय काय आपल्या फ्रेम झालेल्या आहेत बनवून, आता आपण चाललोय घेऊन. ते बघा, एक या दोन तीन नाही हो आपला शेट मस्त बनवली.
सेट आहे. मस्त बनवली, मस्त.
पण अजून का प्रिंटची कामं नाही झाली अजून आमची.
हॅलो,
हे बघ, एवढा एवढा माल आहे, कुठली पाहिजे तेवढी घेऊन जा लगेच, पण पैसे जास्त, होलसेल रेटने नाही.
हे बघा, इथं शिवाजी महाराजचे फोन आहे.
एक नंबर शिवाजी महाराजांची. हे बघा कटिंग करायला लावले संजूबाईने फ्रेम. ह्यो काय याने तर वाटोला लावलाय साप, काचा विसा फोडतो. लय काम आहेत रे. चालेल, आपलं काम झालेलं आहे का? मी जाऊ का? काच आडबोर्ड सगळा लावून झालेला आहे. सब हो गया बोलतो तो फिर मैं जाऊ क्या अभी? तो आपण एकविरा थ्री डी फ्रेमची प्रिंट मारायला आलेलो आहे. तर ती मारायला घेतली त्यांनी, तर तुम्हाला दाखवतो ती कशी मारायला लावली. हे बघा, आता आपले स्पार्कल लावायला लावलंय एकविरा थ्री डी फ्रेम. दाखव ना एक, दाखव ना इकडं, दाखव ना काय मारायला लावलंय. हे दाखव ना इकडं, पहिले फोटो दाखव ना तो. मार मार, त्याच्यानंतर दाखव. स्पार्कल करून झालेला एक फोटो आपला एकविरा एकविराईचा
रेडी हो गया अभी.
आता झालेला. इथून आता दुसरा घेतला त्यांनी करायला. इथनं आपण स्पार्कल करून झालं एक फोटो. आणि आता सनबोर्ड लावला का लगेच नाश्ता केला का, नाश्ता केला का मग डायरेक्ट कामाला बसणार. आज चार फ्रेम बनवायच्या ना मग फिरायला जायचा. तर तुम्हाला दाखवतो, आज पण एक डिलिव्हरी करायची आहे फ्रेमची. ते स्वतःहून येणार आहेत पनवेलवरून. पनवेल का कुठलं तरी गाव आहे त्यांचं, काही सांगितलं मला पण विसरलो मी. तर ते आले का तुम्हाला दाखवतो. आज दुपारून निघणार आहेत ते, डिलिव्हरी का द्यायची त्यांची. चला आता झालेलं आहे, एक दोन्ही कामं झालेली आहेत स्पार्कल करून. हे बघा, तर सनबोर्ड लावतो न मग डायरेक्ट निघतो. नाही बसणार बच्ची, नहीं बैठेगा, ये बैठेगा इसके ऊपर ना, वैसा ही रख. क्या बोल रहा है?
हाँ.
हे बघा, आता झालं आपला काम पच्चीस. आता इथे टाकणार.
हाँ सर, अब भी कैसा ठीक करके देता है. एक तो हो गया. चला आता घेतलेले आहेत, तर आपण निघतो इथून. चल रे बाबा, धन्यवाद तुम्ही प्रिंट काढून दिल्याबद्दल. चल आता आपण फ्रेम घेतलेले आहेत, तर आपण निघलो आता घरी जायला. आधी पहिले एल ई डी घेतो ना, मग घरी निघतो मस्तपैकी. हे बघा इथं मागं ठेवले फ्रेम ठेवलेले आहेत, मागं प्रिंट टाकलेले आहेत. आता आपण जाऊ मस्त एल ई डी घेऊ ना, मग निघू पुढं. चला दाखवतो मग नंतर कसा काम करतो ते मी. चला एल ई डी बिल ई डी घेतलेली आहे. आता आपली गाडी धन्नू चालू करतो ना, डायरेक्ट निघतो घरच्या दिशेने. पान खातो एक मस्तपैकी, जरा बरा वाटत आहे, मस्त मजा येईल. चला जय एकविरा. गेले घेतला डोक्याला ताप झाला. बघा जाम जाम ट्रॅफिक. सुटलो होतो, परत ट्रॅफिकमध्ये अटकलेलो आहे आता. तर काय सांगू तुम्हाला, एवढे ट्रॅफिक झाले तर काय राहू. हे बघा ट्रॅफिक. तर चला आता आपण भेटतो तुम्हाला नंतर पुढं, दाखवतो तुम्हाला सी एन जी बघा. आम्ही आलेलो आहे अंबरनाथला फॉरेस्ट नाका. आता तिथं मी गॅस टाकणार आणि निघणार पुढे. चला मग दाखवतो मी तुम्हाला कसा नजारा आहे. तर चला भेटू आता आपण सी एन जी पंपावर. सी एन जी टाकली का लगेच लगेच जाणार घरी, जेवणार आणि फ्रेम बनवायला जाणार. मस्त. चला दाखवतो तुम्हाला मी फ्रेम बनवतो. चला आता आम्ही आलो सी एन जी भरायला. चला तुम्हाला दाखवतो मी सी एन जी भरतोय आता मस्तपैकी. रस्त्याने दीडशे रुपयाची सी एन जी भरून. तर परत उद्या जायचं एक एकविरेला बहुतेक, नाही तर खोपोली परत जायला लागेल, नाही तर कर्जत. चला दाखवतो तुम्हाला गॅस भरायला लागला आता इथं मस्त. खोपोलीला गॅस भरतो ना, गॅस भरून निघलो आता बेलोलीच्या दिशेने. तर तुम्हाला मी आता डायरेक्ट टपरीवर भेटतो. चला पान खायला मस्तपैकी. पान खाऊन झाला का मग डायरेक्ट घरी. घरशी मग डायरेक्ट फ्रेम बनवायला. मग काय पटापट पटापट बनवतो, मग डायरेक्ट निघतो. बहुतेक तरी आज जाईल खोपोलीला गेलो तर, नाहीतर मग डायरेक्ट उद्या दुपारची त्यालाच बोलवतो घ्यायला. तर आज दोन डिलिव्हऱ्या करायच्या आहेत, एक वीस बाय बावीसची, एक चोवीस बाय चोवीसची. तर तुम्हाला मी डिलिव्हरी करताना तुम्हाला मी दाखवेल. तर भेटला करायला व्हिडिओ तर करेल, नाहीतर मग डायरेक्ट फोटो काढला का मग तो टाकेल.
चला, आम्ही मी आलो फ्रेम बनवायला, तर तुम्हाला दाखवतो मी फ्रेम बनवलेली. ही बघा, ही जी डिलिव्हरी करायची ते येतात घ्यायला आज चोवीस बाय चोवीसची. आता हिला साडी मारायची, हिला साडी मारायची. ही साडी मारून रेडी आहे, फक्त गंठन घालायचे हिला. तर तर तुम्हाला मी आता ह्या तीन बनवायचे आहेत. तर आता हे कापून घेतो मी पटापट, मग तुम्हाला दाखवतो. चला, गाडीत लाईट नाही तर आपण आता थ्री डी फ्रेम करून निघलेलो आहे. तर तुम्हाला मी आता दाखव दाखवायला तर नाही जाऊन भेटली, तुम्हाला जर तुम्हाला दाखवायला नाही भेटली, पण आता व्हिडिओ घ्यायलाच जमली नाही मला पहिली गोष्ट, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवले नाही. आता आमचं इथं साई मंदिर बघा, दाखवतो तुम्हाला. साई मंदिर बघितलेलं आहे आपण. तर आता आपण जाऊ आता टपरीवर पान खायला. पान खाऊन झाल्यानंतर जाणार घरी, हातपाय धुणार, मस्तपैकी फ्रेश होणार आणि जाणार फ्रेम बनवायला. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. चला, इथेच ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Ekvira. Like, share, comment, subscriber करायला विसरू नका. तर नवीन कोण असेल तर सबस्क्रायबर आणि बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका.